दिवाळीच्या सुट्ट्या आणि शनिवार रविवारच्या दरम्यान कामकाजाचा एक दिवस आल्याचा गैरफायदा घेऊन शुक्रवारी नगरपालिकेतील अनेक विभाग प्रमुख अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नगरपालिकेला मारली दांडी. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण पाहणार आहोत दांडी बहादर कर्मचाऱ्यांची एक विशेष बातमी. दर्शकांनो, पगार वेळेवर झाला नाही तर अनेक वेळा कर्मचारी वेगवेगळ्या फंड्याचा मार्गाचा अवलंब करतात, शासनाच्या नावाने आक्रोश व्यक्त करतात, परंतु कार्यालयीन कामकाज करत असताना दांडी मारण्याचे वेगवेगळे बहाणे, फंडे शोधत असतात. त्याचाच एक प्रकार म्हणजे Digras नगरपालिकेतील एक विभाग प्रमुख अधिकारी कर्मचारी यांनी दिवाळीच्या सुट्ट्या मधला एक दिवस असाच दांडी मारून गैरफायदा घेतल्याचे निदर्शनास आले. प्रशासकीय अधिकारी अशोक सरकुंडे यांनी पत्रकारांनी विचारणा केली असता त्यांचे पितळ उघडे पडू नये म्हणून त्यांनी घाई गडबडीत पत्रकारांसमोर गैरहजर कर्मचाऱ्यांची रजा सायंकाळी 5:30 वाजता मांडल्याचा प्रकार उघडकीस आला. प्रशासकीय अधिकारी या दांडी बहादर कर्मचाऱ्यांवर नेमकं काय सिद्ध करू शकतात हेही तितकंच महत्वाचं ठरणार आहे. या हास्यास्पद गंभीर प्रकाराकडे पालिकेचे मुख्याधिकारी कशा पद्धतीने पाहतील आणि प्रशासकीय अधिकारी रजेचा अर्ज न देता दांडी मारणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यावर काय कार्यवाही करतील याकडे पत्रकारांचे लक्ष लागले आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.